नमस्कार. भाग 1. सिंह राशीचा जन्मस्वभाव, लोकांना न कळलेलं सत्य. सिंह राशीचा माणूस बाहेरून आत्मविश्वासाने भरलेला, मजबूत आणि नेतृत्व करणारा दिसतो. लोकांना वाटतं याला कशाचीच भीती नाही, पण या ताकदीमागे लपलेली असते स्वतःला सिद्ध करण्याची सततची धडपड. सिंह राशी कौतुकासाठी नाही, तर मान सन्मानासाठी जगते. कोणी दुर्लक्ष केलं, कमी लेखलं तर ते आतून खूप दुखावते, पण दाखवत नाही. भाग 2. सिंह राशीचं मन, अहंकार नाही, आत्मसन्मान. लोक सिंह राशीला अहंकारी समजतात, पण सत्य हे आहे की सिंह राशीला स्वतःची किंमत कळलेली असते. त्यांना दुखतं तेव्हा ते गप्प बसतात, कारण कमजोरी दाखवणं त्यांना अवघड जातं. भाग 3. नातेसंबंधात सिंह राशीला होणारा त्रास. सिंह राशी नातेसंबंधात आली की ती अर्धवट प्रेम करत नाही. ती पूर्ण मन, पूर्ण निष्ठा आणि पूर्ण जबाबदारी घेऊन नातं निभावते. ज्या व्यक्तीवर प्रेम करते तिच्यासाठी सिंह राशी स्वतःचा अहंकार बाजूला ठेवते, वेळ देते, आधार देते आणि गरज पडली तर स्वतःला झिजवते. पण इथेच सिंह राशीचा त्रास सुरू होतो, कारण समोरची व्यक्ती हळूहळू या प्रेमाला गृहीत धरायला लागते. कौतुक कमी होतं, आदर हलका होतो आणि सिंह राशीला वाटू लागतं की मी एवढं देऊनही माझी किंमत नाही. सिंह राशीला प्रेमात सर्वात जास्त दुखतं ते दुर्लक्ष. ती ओरडत नाही, रडत नाही, पण आतून खूप तुटते. तिला भावना व्यक्त करणं अवघड जातं, कारण कमकुवत दिसणं तिला मान्य नसतं. तिचा स्वभाव राजासारखा असला तरी मन मात्र खूप संवेदनशील असतं. आदर, विश्वास आणि थोडंसं कौतुक एवढंच सिंह राशीला हवं असतं. जेव्हा हे मिळत नाही तेव्हा ती नात्यात राहूनही एकटी होते. भाग 4. कुटुंब, जबाबदाऱ्या आणि अपेक्षांचं ओझं. सिंह राशीवर कुटुंबात नकळतच नेतृत्वाची आणि जबाबदारीची भूमिका येऊन पडते. तू मजबूत आहेस, तू सगळं सांभाळू शकतोस, या वाक्यांमागे लपलेलं ओझं सिंह राशीला लवकर समजत नाही, पण हळूहळू ते तिच्या आयुष्याचा भाग बनतं. घरातील आर्थिक जबाबदाऱ्या, निर्णय घेणं, सगळ्यांना एकत्र ठेवणं हे सगळं सिंह राशीने अनेकदा शांतपणे स्वीकारलेलं असतं. तिला मदत मागायला आवडत नाही, कारण तिला वाटतं मीच सगळ्यांचा आधार आहे. कुटुंबाच्या अपेक्षा मात्र दिवसेंदिवस वाढत जातात. जेव्हा सिंह राशी थकते तेव्हा तिच्या थकव्याकडे फारसं लक्ष दिलं जात नाही. ती हसत असते म्हणून सगळं ठीक आहे असा गैरसमज निर्माण होतो. यामुळे सिंह राशीच्या मनात कधी कधी एकटेपणाची भावना येते. मी सगळ्यांसाठी आहे, पण माझ्यासाठी कोण? हा प्रश्न तिला आतून पोखरतो. तरीही सिंह राशी कुटुंबाला सोडत नाही, कारण तिच्यासाठी कुटुंब म्हणजे कर्तव्य नाही, तर अभिमान आणि प्रेम आहे. फक्त एवढंच तिलाही समजून घेणं, ऐकून घेणं आणि आधार देणं गरजेचं आहे. भाग 5. करिअर आणि पैसा, नेतृत्व असूनही संघर्ष. सिंह राशी जन्मतः लीडर असते, पण चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवल्यामुळे क्रेडिट मिळत नाही, मेहनत एक्सप्लॉइट होते, इगो हर्ट होतो.
तरीही ते हार मानत नाहीत. भाग 6. लोक सिंह राशीला चुकीचं का समजतात? सिंह राशीला बहुतांश लोक अहंकारी, हट्टी आणि स्वतःला जास्त महत्त्व देणारी समजतात. पण हे तिचं फक्त बाह्य रूप असतं. आतली खरी सिंह राशी फार कमी लोकांना कळते. सिंह राशीचा आत्मसन्मान खूप मजबूत असतो. ती स्वतःला कमी लेखू देत नाही, म्हणूनच लोकांना ती उद्धट वाटते. प्रत्यक्षात ती स्वतःचा सन्मान राखते, इतरांचा अपमान करण्यासाठी नाही. ती जेव्हा पुढे येते, नेतृत्व करते, निर्णय घेते, तेव्हा लोक म्हणतात, ही नेहमीच स्पॉटलाइटमध्ये राहायला बघते. पण सत्य असं आहे की सिंह राशी जबाबदारीपासून पळत नाही, म्हणून ती पुढे येते. सिंह राशी भावना लपवते, दुखलं तरी हसते, तुटली तरी उभी राहते. लोकांना तिच्या हसण्यामागचा संघर्ष दिसत नाही आणि म्हणून ती भावनाशून्य वाटते. ती मदत करते पण सांगत नाही, संरक्षण करते पण जाहीर करत नाही. जेव्हा तिला अपेक्षित असलेला आदर मिळत नाही, तेव्हा ती शांत होते आणि लोकांना वाटतं तिने दूर जाण्याचा गर्व दाखवला. खरं तर सिंह राशी मनाने खूप मोठी असते, पण तिचं मन समजून घेण्याचा प्रयत्न फार कमी लोक करतात. भाग 7. सिंह राशीचा काळ कसा बदलतोय? सिंह राशीसाठी आता जो काळ बदलतोय तो फक्त बाह्य परिस्थितीचा बदल नाही, तर आत्मिक परिवर्तनाचा काळ आहे. गेल्या काही वर्षांत सिंह राशीने खूप जबाबदाऱ्या उचलल्या, अनेकदा स्वतःच्या इच्छांना बाजूला ठेवून इतरांसाठी उभी राहिली. पण त्याचा योग्य मोबदला तिला मिळाला नाही. त्यामुळे आतून ती थकली होती. आता ग्रहस्थिती सिंह राशीला पुन्हा स्वतःकडे वळायला भाग पाडत आहे. हा काळ आत्मसन्मान, स्वाभिमान आणि स्वतःची खरी ओळख पुन्हा मिळवण्याचा आहे. जिथे आधी संघर्ष होता, तिथे आता संधी दिसू लागतील. करिअरमध्ये अडथळे कमी होतील, निर्णय स्पष्ट होतील आणि नेतृत्वाची संधी पुन्हा एकदा सिंह राशीकडे येईल. नातेसंबंधातही बदल होणार आहेत. जे लोक फक्त स्वार्थासाठी जवळ होते ते दूर जातील आणि जे खरे आहेत ते घट जोडले जातील. हा काळ सिंह राशीला शिकवतो की सगळ्यांना सांभाळताना स्वतःला विसरायचं नाही. आता सिंह राशीचा आत्मविश्वास पूर्वीसारखा गर्वातून नाही, तर अनुभवातून येईल. हीच खरी ताकद आहे आणि हाच बदल सिंह राशीला सुवर्णकाळाकडे घेऊन जाणार आहे. भाग 8. सिंह राशीसाठी उपाय. सिंह राशीने या बदलत्या काळात अहंकाराऐवजी नम्रता स्वीकारणं खूप गरजेचं आहे. दररोज सकाळी सूर्यदेवाला अर्घ्य द्यावं आणि ओम सूर्याय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणावा. यामुळे आत्मविश्वास संतुलित राहतो. गरजू लोकांना मदत करणं, विशेषतः अन्नदान, हे सिंह राशीसाठी फार शुभ मानलं जातं. रविवारी लाल किंवा केशरी रंगाचे कपडे घालणं सकारात्मक ऊर्जा वाढवतं. नेतृत्व करताना इतरांचं मत ऐकणं शिका, यामुळे विरोधकही समर्थक बनतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला सतत सिद्ध करण्याची गरज नाही हे स्वीकारा. याच उपायांमुळे सिंह राशीचा काळ अधिक उजळ आणि स्थिर होईल. भाग 9. सिंह राशीच्या चुका, सावधानता. सिंह राशीची सर्वात मोठी चूक म्हणजे स्वतःचं ओझं स्वतःच वाहणं आणि मदत मागायला संकोच करणं.
ती अनेकदा आत्मविश्वास आणि अहंकार यामधील सीमारेषा ओलांडते, ज्यामुळे गैरसमज निर्माण होतात. भावना व्यक्त न करता त्या आत साठवणं ही सिंह राशीसाठी धोक्याची गोष्ट ठरू शकते. तिच्या अपेक्षा जास्त असतात, पण त्या स्पष्टपणे न सांगितल्यामुळे नात्यांमध्ये दुरावा येतो. सावधान रहा, सगळ्यांना खुश ठेवण्याच्या नादात स्वतःकडे दुर्लक्ष करू नका. थोडी नम्रता, संवाद आणि संयम हेच सिंह राशीसाठी सर्वात मोठं संरक्षण आहे. भाग 10. येणारा सुवर्णकाळ, सिंह राशीसाठी संदेश. सिंह राशीसाठी आता जो सुवर्णकाळ येतो आहे, तो केवळ यशाचा नाही तर आत्मसन्मान, स्थैर्य आणि खरी ओळख मिळवण्याचा काळ आहे. ज्यावेळी तुम्ही इतरांसाठी सतत उभे राहिलात, संरक्षण केलं, जबाबदाऱ्या घेतल्या, तेव्हा अनेकदा तुम्हाला गृहीत धरलं गेलं. पण आता तो काळ संपत चालला आहे. हा काळ तुम्हाला शिकवतो की स्वतःच्या प्रकाशाला लपवायचं नाही. तुमची नेतृत्व शक्ती, तुमचा आत्मविश्वास आणि तुमचं मोठं मन हे सगळं आता योग्य ठिकाणी वापरलं जाईल. करिअरमध्ये नवीन संधी येतील, अडलेली कामं पुढे सरकतील आणि तुमचं मत ऐकलं जाईल. नातेसंबंधातही मोठा बदल होईल. जे लोक तुमच्या मूल्याला समजत नाहीत ते आपोआप दूर जातील आणि जे खरंच तुमचे आहेत ते अभिमानाने तुमच्या सोबत उभे राहतील. हा सुवर्णकाळ सिंह राशीला सांगतो, थकून जाऊ नका, झुकू नका आणि स्वतःला कमी समजू नका. तुम्ही जन्मतःच प्रकाश देण्यासाठी आले आहात. आता उभं राहा, आत्मविश्वासाने पुढे पाऊल टाका, कारण हा काळ तुमचा आहे. जर तुम्हीही सिंह राशीचे असाल तर आजपासून सूर्यदेवाचं नाव घ्या. त्यांच्या भक्ती आणि शक्तीने तुमचं आयुष्य नक्कीच बदलणार आहे. पैसा, प्रेम, यश आणि शांती हे सगळं तुम्हाला मिळवायचं असेल तर लक्षात ठेवा, श्रद्धा हीच सर्वात मोठी शक्ती आहे. कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका. जर तुम्हाला video आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.